Hi everyone, welcome to back my channel. मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलवरती ना खूप खूप स्वागत करते. आणि आज तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये माझं किचन, माझा हॉल, माझी गॅलरी किंवा माझी बाल्कनी किंवा माझे जे प्लांट्स असेल किंवा माझं पिल्लू असेल असं तुम्हाला काहीच पाहायला भेटणार नाही. आज माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे ट्रेकिंग, जे की माझं तरी फर्स्ट टाईम होतं. आणि माझा झुंबा क्लासचा जो ग्रुप आहे तर ते आम्ही सर्वजण गेलो होतो ट्रेकिंगसाठी. बाकी सर्व तर नेहमीच जातात, पण हे माझ्यासाठी फर्स्ट होतं. मी आज फर्स्ट टाईम ट्रेकिंगला जाते आहे आणि तोच व्लॉग आज तुमच्यासोबत, ट्रेकिंगचा व्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि माझा हा फर्स्ट अनुभव जो होता ट्रेकिंगचा तो खरं सांगता it was very memorable, कारण आहे ना खूप मज्जा आली. खूप सगळ्यांनी मला खूप चेअरअप केलं की तू करू शकते, तू चालू शकते, तू चाल. कारण खूप अवघड असतं जेव्हा आपण म्हणजे रोज तर वॉकिंग आपण करतोच, हार्डली किती करतो एक म्हणजे कंटिन्युअसली जर म्हणलं मॉर्निंग इव्हिनिंगला तर कंटिन्युअसली जास्तीत जास्त आपण तीन किंवा खूप जास्त म्हटलं तर चार चार किलोमीटर आपण चालत असू. पण ट्रेकिंगला जायचं म्हणजे थोडंसं खूप स्टेप्स असतात जवळपास, म्हणजे जसं ट्रेकिंगचा स्पॉट असेल त्यावर डिपेंड करते की तुम्हाला किती चालावं लागेल किंवा मग ते तो जो प्लेस आहे तर तो किती हार्ड आहे चालण्यासाठी किंवा मग तुमच्यामध्ये किती स्टॅमिना आहे चालण्याचं, यावर सगळं डिपे डिपेंड करतं की तुमचं ट्रेकिंगचा जो अनुभव आहे तर तो कसा जाणार. तर माझा जो ट्रेकिंगचा अनुभव होता ना तर तो खरंच खूप छान गेला, कारण माझा जो ग्रुप होता त्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केला आणि मला असं वाटायचं की माझ्याकडनं होणार नाही, पण खरंच झालं. आणि जवळपास नऊ ते दहा किलोमीटर आम्ही चाललो पूर्ण जाणं आणि येणं. आणि आमचं जे प्लेस होतं ना तर ते होतं संगमनेरमध्ये कपालेश्वरचं एक डोंगर आहे, तर त्या डोंगरावरती महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या पुढे पण भरपूर असं चालावं लागतं आणि पूर्ण असं वरती चालत जायचं असं काही नाही आहे. भरपूर असे छोटे छोटे मोठे डोंगर आहेत, जवळपास सात आठ डोंगर आहेत. तेवढे डोंगर जे आहेत तर ते क्रॉस करायचे होते आम्हाला आणि आम्ही आठ डोंगर जे आहेत तर ते क्रॉस केले. दोन ते अडीच तासामध्ये गेलो आणि अडीच तासामध्ये आम्ही रिटर्न झालेलो. आणि एका स्पॉटवरती ना छान असं बसण्यासाठी केलेलं होतं, तिथे आम्ही थोडंसं फोटो सेशन केलं.
म्हणजे ते थोडासा सेंटर पॉईंट होता. I think forty percent आमचं तिथे कवर झालेलं होतं डिस्टन्स. आणि त्यानंतर जिथे पठारी भागाला तिथनं आम्ही रनिंग करत होतो. आणि माझ्यासोबत आता ज्या रनिंग करताय तर त्या आमच्या कोच आहेत झुंबा क्लासच्या. आणि त्यांचा जो स्टॅमिना आहे ना तर तो खरंच, आणि तुम्ही त्यांना पाहून तुम्हाला असं वाटणार पण नाही की त्यांना दोन मुली आहेत. आणि हो, त्यांच्या दोन्हीही मुली ग्रॅज्युएट आहेत आणि त्यांची जी एनर्जी लेवल आहे ना तर ते एकदम वीस ते पंचवीस वर्षाच्या मुली मुलींची जी एनर्जी लेवल असते ना तर अशी त्यांची एनर्जी लेवल आहे. सगळ्यांच्या पुढे त्या आहेत आणि त्यांचं एज आहे फोर्टी एट. असं पाहून तुम्हाला वाटणार पण नाही. तुम्ही त्यांना पाहिलं तुम्हाला असं वाटेल की ती माझी बहीणच असेल आणि आमचं एज डिस्टन्स जास्तीत जास्त दोन ते तीन वर्षाचं असेल. आणि आम्ही जिथे ट्रेकिंगला गेलो होतो ना तर पूर्ण चढ असा नव्हता. काही भाग जो आहे तर तो पठारचा होता, तर काही भाग जो आहे तर तो चढत जाण्याचा होता, तर काही भाग जो आहे तर तो घसरत जाण्याचा पण होता. आणि जिथे खाली उतार आहे किंवा मग जिथे पठारी भाग आहे तिथे आम्ही रनिंग करत जात होतो. आणि इथे ना पूर्ण तर मी रनिंग वगैरे नाही केली, पण मला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं, त्यामुळे जवळपास अर्धा किलोमीटरपर्यंत मी रनिंग केली असेल. आणि खरंच सांगते, आठ डोंगर होते, ते दिसायला जरी छोटे असले ना तर ते एवढे क्रॉस करणं खरंच खूप हार्ड हार्ड असतं. आणि जेव्हा आपण करतो ना, जेव्हा ट्रेकिंगला आपण जातो तेव्हा आपल्याला समजतं की ते किती हार्ड आहे. म्हणजे दिसायला जरी नसलं ना पण तर ते आहे, कारण कंटिन्युअसली चालावं लागतं. आणि मध्ये रस्ते जे असतात तर ते थोडेसे खडतर असतात, थोडेसे छान पण असतात, पण जवळपास भरपूर असे खडतर असतात, घसरण्याची शक्यता असते, पडण्याची शक्यता असते. आणि थोडासा मध्यभाग जो आहे तर तो थोडासा झाडीचा लागलेला होता आणि तिथे बोर्ड पण लिहिलेला होता की इथे जपून राहा, इथे प्राण्यांचा I think बिबट्यांचा एरिया आहे, इथे केव्हा पण बिबट्या येऊ शकतो असा बोर्ड पण लिहिलेला होता. पण सकाळचं वातावरण होतं आणि एवढं फ्रेश वातावरण होतं, सकाळी सकाळी बिबट्या तिथे कशाला येणार, कारण तिथे पाणी पण नव्हतं आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे तर सगळीकडे ओसाड रान होतं. आणि आत्ता जरी तुम्ही पाहत असाल की ट्रेकिंगसाठी इथे आलेल्या हा स्पॉट तुम्हाला एकदम ड्राय जरी दिसत असला ना, पण खरंच सांगते जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये ह्याच ठिकाणी जाऊ ना तर पाहण्यासारखं खूप सुंदर असं नेचर आहे. आणि आत्ता तर मी उन्हाळ्यामध्ये आले होते ट्रेकिंगसाठी, पण माझी इच्छा आहे की याच स्पॉटला मला पावसाळ्यामध्ये यायचं आहे. कारण आहे ना, पावसाळ्यामध्ये जर नेचर एवढं छान दिसत असेल तर मग पावसाळ्यामध्ये किती छान दिसत असेल. कारण माझ्यासोबत जे होते ना सगळे तर ते नेहमी येतच असतात. सो ते मला सांगायचे की पावसाळ्यामध्ये तू एकदा नक्की ये, खूप छान असतं, पूर्ण हिरवंगार वातावरण असतं, म्हणजे डोळे तृप्त होतात, एवढा सुंदर असा निसर्ग पाहायला भेटतो इथे. तर मग मी सगळ्यांना प्रॉमिस केलं आहे की मी नेक्स्ट टाईम नेक्स्ट टाईम पण मी नक्की येणार. आणि आमचा जो ग्रुप आहे तर तो एक दिवस झुंबासाठी सुट्टी घेतो, म्हणजे एक्सरसाइजसाठी सुट्टी होतच नाही, कारण त्या दिवशी सगळेजण जातात ट्रेकिंगसाठी आणि मी घरी बसायची. पण कशी तरी आज मी गेले होते ट्रेकिंगला, तर खरंच मला खूप छान वाटलं ट्रेकिंगला जाऊन. आणि तिथे ना मध्ये एक मंदिर लागतं देवीचं, तिथे दर्शन घेतलं आणि तिथून पुढेचा जो रस्ता जो होता ना तर तो ख थोडासा नाही भरपूर असा थोडा हार्ड होता, कारण एक साईडला पडण्याची भीती होती आणि एक साईडला असा डोंगर होता आणि दोन्हीच्या कडेने असं पुढे चालायचं होतं. आणि अक्षरशः माझ्यासोबतच्या एक मॅडम ज्या होत्या तर त्या स्लीप झाल्या आणि तर त्या पडल्या, त्यांच्या गुडघ्याला थोडासा मार लागला, पण तरीसुद्धा त्या कॉन्फिडंटली वरती चढल्या की मी येऊ शकते, मी चालू शकते. आणि खरंच असे जे लोकं असतात ना आपल्या लाईफमध्ये असणं खरंच असणं खूप गरजेचं असतं, कारण त्यांच्यामुळे आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं, आपण मोटिवेट होतो. आणि सारखं सारखं घरात बसण्यापेक्षा ठीक आहे ना, काहीतरी ॲडव्हेंचर केलेलं बरं आहे, लाईफमध्ये काहीतरी वेगळं केलेलं बरं आहे. म्हणजे दिवसभर घरात बसा, त्याच त्याच गोष्टी करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करायचं, म्हणजे आपलं माइंड जे आहे तर ते ॲक्टिव्ह पण राहतं, काहीतरी आपल्या माइंडला चालना भेटते. आणि जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो ना तेव्हा भरपूर गोष्टी शिकायला भेटतात. खरंच लॉकडाऊनमध्ये चार वर्ष जवळपास मी घरामध्ये होते, तर अशी सवय लागून गेली होती बॉडीला की घरातच बसायचं. आणि जेव्हा मी बाहेर पडले, नवीन गोष्टी शिकायला लागले ना, तर असं आता असं वाटतं की अजून बाहेर जावं, सगळ्यांशी भेटावं आणि जे माझं फ्रेंड सर्कल असेल ना तर ते खूप ॲक्टिव्ह असावं, त्यांनी मला चेअरअप करायला हवं, त्यांनी मला मोटिवेट करायला हवं, प्रत्येक गोष्ट अशी प्रोत्साहित करायला हवं. आणि खरंच माझे ऑल फ्रेंड सर्कल जे आहे ना तर ते असंच आहे. आणि फायनली आमचं जे डेस्टिनेशन होतं ना तर ते इथे होतं. आठ डोंगर क्रॉस केल्यानंतर जे नववं डोंगर होतं ना तर ते हे होतं. आणि इथून जरी तुम्ही पाहत असाल ना थोडंसंच वरती दिसतंय तुम्हाला, पण ते चढण्यासाठी ना खरंच खूप हार्ड होतं, कारण ते एकदम पूर्ण स्लायडिंगसारखं होतं. आणि मी तर एकदम स्लो स्लो गेले होते, बाकी सर्वांना तर माहिती होती पूर्ण कसं जायचं काय जायचं, पण मला नव्हती, त्यामुळे मग मी एकदम स्लो गेले. आणि इथे माझे जे कोच आहेत ना तर त्या माझे इथे व्हिडिओ घेत होत्या. आणि पुढे वरती टेकडीवर गेल्यानंतर तिथेच स्टॉप नव्हता, तिथून पुढे थोडासा पठारी एरिया होता, तिथून पुढे चालत जायचं होतं. जास्त लांब तर नव्हतं, जवळपास शंभर मीटरपर्यंतच असेल. पण तिथे मी कम्प्लिटली थकून गेले होते की नाही मी आता चढू नाही शकत, आणि मला जर पुढे अजून एक डोंगर असला असता ना तर मी खरंच म्हणजे हंड्रेड पर्सेंट की मी तिथेच बसून घेतलं असतं, पुढे गेले नसते. पण माझं जे फ्रेंड सर्कल आहे ना मला तेवढी शुअरिटी आहे की त्यांनी मला काहीतरी करून तिथपर्यंत पोहोचवलंच असतं. असे सर्व जे लोकं जे आहेत तर ते माझ्यासोबत होते. आणि फायनली आम्ही इथे पोहोचलो. आणि मला बिलीव्ह नव्हतं होत की एक तासामध्ये आम्ही साडेपाच किलोमीटर अंतर जे आहे तर ते इथे क्रॉस केलं होतं, आणि ते पण एवढं हार्डली आणि एकदम कमी टाईम पिरियडमध्ये आम्ही इथे पोहोचलो होतो फायनली. आणि तिथून जो पाहण्याचा जो व्ह्यू होता ना सकाळचा, तो खरंच खूप सुंदर होता. आणि सकाळी सकाळी आम्ही साडेपाच वाजता आलेलो आणि जवळपास आठ सव्वा आठ वाजता आम्ही परत गेलो होतो खाली. तर आता इथलचा तुम्ही एकदा निसर्ग पाहाच.
आणि आज फर्स्ट टाईम trekking ला आले होते, पण एवढी पॉझिटिव्हिटी आली होती माझ्यामध्ये की म्हणजे माझं मलाच असं वाटायला लागलं होतं की कोमल खरंच तू खरंच खूप जास्त ॲक्टिव्ह आहेस, म्हणजे तू हे करू शकते तर मग तू काही पण करू शकते. कारण दोन तासामध्ये एवढं सगळं करणं पॉसिबल नाहीच आहे माझ्यासाठी, कारण पिल्लूला घरी झोपवलेलं होतं आणि तो उठण्याच्या आत मला घरी पण जायचं होतं आणि घरी सांगितलं होतं की मी साडेआठ वाजेपर्यंत येईल. आणि तसं मी घरातून निघले होते पाच वाजता, पण आम्ही साडेपाच वाजता आम्हाला जिथनं ट्रेकिंग करायची होते त्या पॉईंटवरती आम्ही पोहोचलो होतो. आणि ते वरती आल्यानंतर ना खरंच खूप छान वाटत होतं. आणि माझ्यासोबतचे जे होते ना ते सगळे एवढे मला चेअरअप करत होते की तिथे खरंच एक पॉझिटिव्ह एनर्जी माझ्यामध्ये आली की मी दोन मुलांची आई आहे, पण मी माझे स्वप्न पण पूर्ण करू शकते, मी काही पण करू शकते. मी एक स्त्री आहे म्हणजे असं नाही की मी घरातच बसू शकते, मी ट्रेकिंग पण करू शकते, मी काही पण करू शकते, मी घरातले कामं पण करू शकते, मी जॉब पण करू शकते.
आणि असं चेअरअप करणारं फ्रेंड सर्कल जे आहे ना तर ते भेटण्यासाठी खरंच नशीब लागतं. आणि ज्या माझ्या योगाच्या कोच आहेत ना तर जास्त पॉझिटिव्हिटी मला त्यांच्याकडनं भेटते.
आणि रिटर्न जाते वेळेस ना जरासं ऊन झालेलं होतं, पण माझी एनर्जी लेवल आहे ना तर ती अजूनच अप झालेली होती. मी अजून कॉन्फिडंट होते की मी जाऊ शकते, मी अजूनही एखादं डोंगर असेल तर मी क्रॉस करू शकते. पण भरपूर असं ऊन झालेलं होतं आणि सकाळचे साडेसातच वाजलेले होते, पण उन्हाळा असल्यामुळे ऊन जे आहे तर ते जास्त ऊन पडलेलं होतं. आणि तिथे ना जेव्हा मी रिटर्न जात होतो तेव्हा तिथे समर कॅम्प जे असतात तर तिथलं त्यांचा कॅम्प होता जो की याच डोंगरावरती trekking साठी आलेला होता. आणि त्यानंतर मग त्या सर्वांना भेटले आणि सगळेजण मला विचारत होते की होते की दीदी की आप व्लॉगिंग करते हो वगैरे वगैरे, सर्वांशी बोलले. खूप छान वाटलं. सगळे छोटे छोटे मुलं होते आणि सगळ्यांना माझ्यासोबत फोटो घ्यायचा होता. मग थोडंसं तिथे पण फोटो सेशन केला आणि त्यानंतर खाली आल्यानंतर ना एक खूप सुंदर, जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं की एक महादेवाचं मंदिर आहे, तर ते हेच महादेवाचं मंदिर आहे, कपालेश्वराचं मंदिर, जे की पहाडी असल्यासारखं आहे आणि या पहाडाच्या आतमध्ये महादेवाची पिंड आहे. खूप सुंदर अशा निसर्गामध्ये एवढं छान असं मंदिर जे आहे तर ते इथे स्थापित आहे.
जर कधी तुम्ही या
साईडला आले ना तर या महादेवाच्या मंदिराला एकदा नक्की व्हिजिट करा, खूप छान वाटेल तुम्हाला. प्रसन्न असं मंदिर आहे, पहाडीमध्ये असलेलं असं हे मंदिर आहे. आणि आता ना घरी जायची आतुरता लागलेली होती, कारण पिल्लूला घेऊन आलेली नव्हते आणि तो उठण्याचा टाईम झालेला होता, त्यामुळे लवकरात लवकर इथून पळ काढला मी आणि त्यानंतर मग घरी गेले. चला तर आता बाय, भेटूया लवकरच नेक्स्ट अशा ब्लॉगमध्ये. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला माझा हा trekking चा व्हिडिओ कसा वाटला आणि लवकरच मी तुमच्यासोबत माझा रुटीन ब्लॉग पण शेअर करणार आहे. चला तर मग आता बाय.